महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरल्याची व्हॉइस क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याच्या निषेधार्थ आज बीड कडकडीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरल्याची व्हॉइस क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने बीड जिल्ह्यात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण जिल्हा बंद ठेवण्यात आला आहे. सर्वपक्षीय मराठा संघटना तसेच सामाजिक संघटनांनी कडकडीत बंदची हाक दिली आहे. याला बीड, गेवराई, आष्टी, परळी, अंबेजोगाई यासह सर्व तालुक्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोशल मीडियावर बदनामीकारक क्लिप बनवणाऱ्या आरोपीला कडक शिक्षा केली जावी अशी मागणी केली जात आहे. कडकडीत बंद माथेफिरूला तात्काळ अटक करून त्याला कठोर शिक्षेची मागणी केली जात आहे. छत्रपती महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते, यामुळे संताप व्यक्त केला जात आहे.
फार चुकीचे अपशब्द वापरलेले आहेत आणि त्या गोष्टीचा करावा तेवढा निषेध कमी आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी त्या प्रवृत्तीचा, ज्या जातीवादी प्रवृत्ती आहेत, ज्यांच्या पाठीमागे राजकीय ताकद आहे, त्या प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो आणि असे प्रकार होऊ नयेत यासाठी सबंध शासनानं जी लोक गुन्हेगार आहेत त्यांना कडक शासन करावं अशी मी मागणी करतो आणि परत एकदा जाहीर निषेध करतो.